पण ताबडतोब मग यांचा फोन आला नंबर दिल्यावर, ऐसा ऐसा हमको नागपुर वाले संचेती साहब के यहाँ से मैसेज है, आपसे बात करो. तो बोला, हम परेशान है, मेरा बेटा बाजू में छुपे आ रहा है, हम हम लोगों को लाके रजिस्ट्री ऑफिस में बैठाए हैं. तर मी ताबडतोब माझ्याकडे मीटिंग चालू होती, मी ते सोडून ताबडतोब रजिस्ट्री ऑफिसला आलो आणि त्या फोन नंबरवाल्याला रिंग वाजवीत वगैरे कुठे हुडकू लागलो, तर, तर ते, ते भेटत नव्हते मला. तर मी ताबडतोब मध्ये होतो, तर रिंग वाजून त्याचा मुलगा कुठेतरी बाजूला पडून गेला होता. तो ताबडतोब आला आणि त्यांनी कुठे आहेत तो तर मग रजिस्ट्री ऑफिसमध्ये आहेत. मध्ये गेलो मी, ती बाई धाय धाय रडायली, तो माणूस गयावया करायला आहे की भाई हमको छोडो यहाँ से, असं तसं. आणि रजिस्ट्री ऑफिस हे सगळं पाहायला आहे. मग अशा प्रकारचं काही असलं तर रजिस्ट्री ऑफिसवाल्यांना सांगायचं काय प्रकरण आहे, बाई रडायली, घालगोट करायली, तर ते तर ते तयारीत होते रजिस्ट्री करायची. आणि ताबडतोब रजिस्ट्री ऑफिसरला सांगितलं की यांचं जे काही प्रक्रिया झाली ताबडतोब थांबवा, हा क्राईम आहे आणि याच्यामध्ये ताबडतोब ही रजिस्ट्री झाली नाही पाहिजे, माझं ऑब्जेक्शन देऊन घ्या, असं सांगितलं त्यांना. आणि त्यांना दोघांना ताबडतोब त्यांना तिथून मी बाहेर काढलं.
तक्रारदार करुणा ठाकूर यांनी काल सायंकाळी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की ते हैदराबाद येथून रजिस्ट्री करण्याकरिता रजिस्ट्री ऑफिस येथे आले होते. रजिस्ट्री ऑफिस येथे त्यांचे रजिस्ट्रीच्या पैशाच्या कारणावरून सूर्यकांत पवार आणि त्यांचे भाऊ परमेश्वर पवार यांच्यासोबत वादविवाद झाला. मग त्यानंतर हे तिथून रजिस्ट्री ऑफिसहून बाहेर निघाले तर या सूर्यकांत पवार आणि परमेश्वर पवार यांनी मधुर भोज हॉटेलजवळ यांना गाठून यांचे गाडीचे काच वगैरे फोडले आणि यांना मारहाण केलेली आहे. त्यानंतर जबरदस्ती रजिस्ट्री करा वगैरे असे ते म्हणत होते. अशा प्रकारची तक्रार पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाली. सदर प्रकरणामध्ये रजिस्ट्री झालेली नाही आहे. मग ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्या तक्रारीवरून सूर्यकांत पवार आणि परमेश्वर पवार आणि इतर पाच ते सात जणांविरुद्ध पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
येस.